ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
माझे कुटुंब, गाव दो सव्वीस जानेवारी पर्यंत साक्षर करेल. मी स्वतः साक्षर राहणार नाही आणि इतरांना साक्षर राहू देणार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्ती व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकवण्यासाठी प्रयत्न करेन. मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार व प्रयास करेल. मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहील. राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन. मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यासाठी मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.